सोलापुरातील योग्य उमेदवार हा भाजपच्या पार्लमेंटरी बोर्डाकडून जाहीर होईल, अशी माहिती राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
लोकसभा निवडणुकीसंदर्भात बोलताना मंत्री गिरीश महाजन म्हणाले की देशभरातील देणगीदार आणि उद्योजकांना काँग्रेसचं भवितव्य अंधकारमय असल्याचं माहीत झालं आहे. काँग्रेसला आता कोणी मानायला तयार नाही, यामुळंच त्यांना रोखे कमी मिळाले. पाकिस्तानी कंपन्यांकडून भाजप कधीही देणगी घेणार नाही, त्या फेक बातम्या आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं.
मला या संदर्भात माहिती कोणती पाकिस्तानी कंपनी आहे, पाकिस्तानी कंपनीचं वगैरे डोनेशन आम्ही कधी घेणार नाही, हे मला वाटतं चुकीचं आहे. ती फेक बातमी असू शकेल, कारण मी तर काही ऐकलं नाही, आपण सांगता, पण असं पाकिस्तानी कंपन्याकडून पुलवामाच्या घटना घडल्या त्यावेळेला मला वाटतं हे सगळ्या फेक बातम्या आहेत, त्याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही. जे आहे ते अतिशय स्पष्ट आहे. आता सुप्रीम कोर्टाने सांगितल्यामुळे हे आता स्पष्ट झालेलं आहे, कुणी पैसे दिले, किती दिले, काय.
महायुतीतील वाटाघाटी संदर्भात बोलताना गिरीश महाजन यांनी सांगितलं की जोपर्यंत वाटाघाटी निश्चित होत नाहीत तोपर्यंत घटक पक्षांचे पदाधिकारी त्या त्या जागेवर दावे प्रतिदावे करत राहतात. शेवटी निर्णय हा भाजपचा पार्लमेंटरी बोर्डच घेत असतो. सामंजस्यानं महायुतीतील वाटाघाटी होतील, कोणताही वादविवाद नाही. माढा मतदारसंघात भाजपनं उमेदवारी जाहीर केली, या संदर्भात नाराजीचा सूर उमटत आहे. या प्रश्नाच्या उत्तरात गिरीश महाजन म्हणाले की तिकीट जाहीर झाल्यानंतर दोन तीन दिवस सर्वत्र हे चालणारच आहे. जळगावलाही असाच प्रकार झाला. मी मोहिते पाटील यांच्या संपर्कात आहे. सर्व नाराजी दूर केली जाईल, कोणतीही मोठी अडचण नाही. मतभेद असतील पण पक्षानं एकदा तिकीट दिलं की संपलं. आमचा पक्ष केवळ भाजप आणि नरेंद्र मोदी हाच आहे. पक्षाविरोधात कोणी जाणार नाही. मोहिते पाटील असा कोणताही निर्णय घेणार नाहीत. महाराष्ट्रात कुरबुर होईल, मात्र संबंधितांची समजूत घालण्यात येईल, असंही ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी बोलताना स्पष्ट केलं.
मी सुद्धा मोहिते पाटलांशी संपर्कात असतो, रणजितसिंग मोहिते पाटलांच्या नेहमी. आमचे माननीय देवेंद्रजी त्या ठिकाणी बोलतील, बावनकुळे साहेब आहेत. मला वाटतं सगळं महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी थोडीफार कुरबुर आहे अशा ठिकाणी निश्चित जाऊन त्यांनाही समजवलं जाईल. मला वाटतं कुठे अशी अडचण त्या ठिकाणी मोठी येणार नाही. तर मात्र काय असतील, पण एकदा पक्षाने तिकीट दिलं की मग आमचा पक्ष फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त नरेंद्र मोदी, एवढंच आमचं. असं कुठे वाटत नाही की कोणी पक्षाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जाईल, कारण रणजितसिंग मोहिते पाटील दादा आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत, एक त्या भागातलं एक मोठं वर्चस्व त्यांचं, एक मोठं वलय त्यांचं आहे आणि ते असा निर्णय कधीही करणार नाही. दोन चार दिवस थोडे राग त्यांचा राहील असेल, पण मला असं वाटतं की निश्चित ते सुद्धा जे उमेदवार आहेत रणजित सिंग त्यांचं त्या ठिकाणी काम करतील.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात स्थानिक उमेदवार देण्यासंदर्भात दबाव येत असल्याच्या प्रश्नाच्या उत्तरात महाजन म्हणाले की भाजपमध्ये सर्व निर्णय पक्षाचा पार्लमेंटरी बोर्ड घेतो. उमेदवारी संदर्भात पक्षानं यापूर्वी चार सर्वेक्षणं केली आहेत. कार्यकर्त्यांची मनोगत जाणून घेतली. योग्य उमेदवार दिला जाईल, पण तो पक्षाच्या संसदीय बोर्डाकडून जाहीर केला जाईल, असं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं.
आम्हाला द्या, शहरातला द्या, मोठ्या मतदार संघ ज्या ठिकाणी आहे तिथला द्या, पण शेवटी पक्ष आमच्याकडे एक वेगळी सिस्टीम आहे. आम्ही सगळं सर्वे त्या ठिकाणी केलेले आहेत, तीन तीन चार चार वेळी सर्व घटकांचा विचार आम्ही केलेला आहे, कार्यकर्त्यांचा सुद्धा मनोगत आम्ही ऐकून घेतलेला आहे आणि सर्व हे निकष लावून असेल अशा उमेदवारांना त्या ठिकाणी तिकीट दिलं जाईल.
सन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना भाजपनं उमेदवारी दिली. त्यांनी कागदपत्र दाखवली. निवडणूक अधिकाऱ्यांनी ती ग्राह्य धरली. ते निवडून आले. मात्र त्यानंतर त्याला न्यायालयात विरोध करण्यात आला. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. अद्यापही यावर शिक्कामोर्तब झालेला नाही. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत यावर भाष्य करता येणार नाही. पण भाजपनं जाणीवपूर्वक बोगस दाखला असलेला उमेदवार दिला नाही, असंही गिरीश महाजन म्हणाले.
असं वाटलं होतं की हे बघून काय, आता त्यावेळेला त्यांना फॉर्म भरता आला, त्यावेळेला त्यांचं ते जे सर्टिफिकेट होतं, प्रमाणपत्र, ते वैध ठरवण्यात आलेलं होतं. पण नंतर कोणी कोर्टात गेल्यावर ते अवैध झालं, तर त्याला काही पार्टीचा दोष असं नाही. आज आम्ही पुन्हा तिकीट द्यायचं, कोणी चॅलेंज केलं तर त्याला, आणि हा विषय अजून न्यायप्रविष्ट आहे, अजून याच्यावर काही शिक्कामोर्तब झालेला नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. पण जोपर्यंत शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत मला याच्यावर काही बोलता येणार नाही. पण जाणीवपूर्वक पार्टीने बोगस सर्टिफिकेटला आम्ही त्यांना काही उमेदवार दिला असं समजण्याचं अजिबात कारण नाही. उमेदवारी देताना त्यांनी सर्टिफिकेट दाखवलं, अधिकाऱ्यांनी, सक्षम अधिकाऱ्यांनी त्याला ते एक पात्र म्हणून सांगितलं, अधिकृतपणे त्यांना उमेदवारी मिळाली आणि म्हणूनच ते त्या ठिकाणी निवडून.
राहुल गांधी यांच्या सभेसंदर्भात बोलताना महाजन म्हणाले की चांदवड येथील सभेला नगरसेवक अथवा आमदारांच्या सभेला जितकी गर्दी असते तितकी राहुल गांधी यांच्या सभेला नव्हती. शोकसभेपेक्षाही कमी गर्दी होती, अशा शब्दात त्यांनी खिल्ली उडवली. राहुल गांधी यांची अवस्था वाईट झाली आहे. त्यांना कुणी ऐकायला तयार नाही, बघायलाही कुणी येत नाही. इंडिया आघाडीत शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी असे काही जणच उरले आहेत, अशी टीकाही गिरीश महाजन यांनी केली.
आता राहुल गांधीबद्दल काय बोलावं आपण? आता काल चांदवडमध्ये ते आलेत, मला वाटतं एखाद्या नगरसेवकाची आमदाराची सभा चांगली असते, तुम्ही पंतप्रधान व्हायला चाललेला आहात, तुम्ही सगळ्या पत्रकारांनी दाखवलं की यांच्या अर्ध्या खुर्च्यांवर लोकच नाहीत म्हणून. नाशिकला आलेत, एखाद्या नगरसेवकाची चौक सभा व्हावी तेवढीच गर्दी त्यांच्याकडे होती. मी काल नाशिकला होतो, पण मला कुठेही चित्र दिसलं नाही की राहुल गांधी कुठून गेले, कुठून निघून गेले, काही कळालंच नाही. आता राहुल गांधींना कोणी ऐकायला तयार नाही, त्यांना कोणी बघायला येत नाही, त्यांची अवस्था इतकी वाईट आहे की त्याबद्दल न बोललेलं बरं. इंडिया आघाडी स्थापन केली तर इंडिया आघाडीमध्ये तेच दोन तीन जण राहिले आहेत, पवार साहेब राहिले आहेत, उद्धवजी त्यांचे कॉम्प्युटर पंतप्रधान पदाचे शर्यतीतले ते आणि राहुल गांधी दोघांना शर्यत आहे आता पंतप्रधान कोणी व्हायचं. म्हणजे राऊत म्हणतात म्हणून म्हणतो मी की हे पंतप्रधान आहेत भावी म्हणून, बाकी काय राहिलं त्यांचं.
या पत्रकार परिषदेला आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक नागेश भोगडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.